अनंत हे रूप, अनंत ही माया, विटेवरी उभा माझा विठुराया. चंदनाचा टिळा, सावळी ही काया, ब्रह्मांडाचा पाया माझा विठुराया.
खरं तर वेरूळ घृष्णेश्वर बारा ज्योतिर्लिंगापैकी एक, त्या जागृत ठिकाणी आज हा आपला उपक्रम होतोय. मराठवाड्याचा उल्लेख झाला. मराठवाड्या संतांची भूमी आहे, मराठवाडा देवदेवस्थानाची भूमिके भूमी आहे. जशी वेरूळ इथं आहे, औंढा नागनाथ इथं आहे, परळी इथं आहे, तुळजापूर इथं आहे, माहूर इथं आहे, आंबे जो जोगाईचे अंबाबाईसुद्धा इथं आहे. अशी ताकदवान शक्तिस्थळ या मराठवाड्यात आहे. आणि मराठवाडा जसा संतांची भूमी आहे तशी या मराठवाड्यानं औरंगजेबाची कबरसुद्धा इथं खुलताबादला लावलेली, ही सुद्धा ताकद मराठवाड्याच्या मनगटात आहे. आणि या भूमीत आज हा कार्यक्रम होत असताना वेरूळ खऱ्या अर्थानं भोसलेंचं गाव आहे. छत्रपती शिवरायांचे आजोबा त्यांचंही गाव आहे, भोसलेंचं गाव आहे. खऱ्या अर्थानं भोसले या वेरूळचे आहेत आणि ती सुद्धा ही भूमी आहे. आणि शिवाजी महाराज आग्र्यावर जाताना वेरूळला येऊन गेले असा सुद्धा इतिहासामध्ये उल्लेख आहे. आणि म्हणून सगळ्या अर्थानं धार्मिक, आध्यात्मिक, ऐतिहासिक पराक्रमाच्या दृष्टीनं अतिशय महत्त्वाच्या स्थानावर आज हा उपक्रम होतोय. गुरुमाऊलीच्या संपर्कात मी मागच्या तीस पस्तीस वर्षापासून आहे आणि प्रत्येक जे काही कार्य करायचं ते गुरुमाऊलीच्या आदेशानं, मार्गदर्शनानंच करत आलेलो आहे. आणि म्हणून Gurumauli आज हा आपल्या माध्यमातून या राज्यामध्ये, या देशामध्ये शेतकऱ्यांची सेवा होते, युवकांचं मार्गदर्शन केलं जातं, माता भगिनींना सुद्धा एक शक्ती देवतेच्या रूपात पूजन केलं जातं. मग आज संभाजीनगरात आणि वेरूळमध्ये हा उपक्रम होत असताना आम्ही सगळे भाग्यवान आहोत. या उपक्रमाला मनपूर्वक शुभेच्छा देतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, Shri Swami Samarth.
अनंत ही माया, विटेवरी उभा माझा विठुराया. चंदनाचा टिळा, सावळी ही काया, ब्रह्मांडाचा पाया माझा विठुराया.